शेठ फडके आणि विष्णु शेठ पाटील पडले यांचा नाद कोणी केला नाही आणि त्याही खूप दहशत केली म्हणजे बिंजोर क्षेत्रात त्यांचा नाद कोणी करू शकत नाही.
हं,
त्यांचं नाव अजरामर राहील. हाराच्या घाबर म्हणजे भीतीमुळे लगेच पेहरा करतात एकमेकांशी, चांगले चांगले बैल.
हं,
तसं नव्हतं बाबा, खेळायचे बैल दोन नंबरचं राखायचे पण गाडी एक नंबरचीच खेळायची.
हं.
ते डेअरिंगचा बादशाह होता बाबा, त्यांच्याशिवाय आता आम्हाला पण मजा नाही.
हां.
त्यांचा खेळ म्हणजे असा होता का तो हरो का जितो कोणी असो, बिंजोरचं नाव द्यायचं म्हणजे द्यायचं, नाही दिला तरी पण तो कोणाचा नाव असला एक नंबरचा तेव्हा फिरवायचाच ठेवीनच आहे.
केला होता. हां. आ
बाबाचा असा म्हणजे एक नाव होता.
आपल्याला कोणी टाकले ते त्यांच्या खूप लक्षात राहायचे. चार महिने हो दोन महिने हो की हां याने आपल्याला टाकलं, याची गाडी कधीतरी खेळायची, ती हारो किंवा जितो पण याची गाडी खेळायची.
हां.
आणि एक पंढरी शेठ फडके आपले हे बिंजोडमध्ये खेळले, हारले जिंकले तसंच राहिले ते, कधी राग नाही काय नाही.
हं.
आणि नमस्कार, जीवन पाटील.
अ, नमस्कार दादा. दादा काय ना तुमचं? अ, दादा विष्णू शेठ यांचा सर्जा आज खूप दिवसांनी मैदानात आणलाय, काय सांगाल त्याबद्दल?
हा खूप दिवसातून मैदान मैदानात आला. आता बाबा नसल्यापासून आम्ही कमी कमी झालो आहे, कारण की इच्छा होत नाही आमची जाय, मजा नाही येत म्हणजे अड्ड्यात.
हं. अ, दादा विष्णू बाबांचे खूप जवळचे तुम्ही होते, अ, काय सांगाल विष्णू बाबांबद्दल?
त्यांच्याबद्दल बोलायचं म्हणजे तर ते खूप शिकवलं आम्हाला शर्तीमध्ये, कसं खेळायचं कसं नाही ते, कोणाशी पैरा करायचा कोणाशी नाही करायचा.
हं.
असं
अ, मी बघायचो ना दादा, विष्णू शेठचं नाव नेहमी दुपार झाली की त्यांचं नाव पडायचं, तर संध्याकाळपर्यंत तसं असायचं, जोड व्हावं किंवा नाही व्हावं त्यांचं नाव नेहमी असायचं मैदानात.
नेहमी असं म्हणजे त्यांच्यासारखं नाही बिंजोडमध्ये कोण खेळू शकत.
हां.
खूप खेळले ते आणि खूप जणांना असं केलं आहे की हरवायचेच, ते दोन तीन वेळा गाडी मारले ते त्यांच्यावर फिरवायचे.
हं.
आता काय करतात, हाराच्या घाबर म्हणजे भीतीमुळे लगेच पेहरा करतात एकमेकांशी, चांगले चांगले बैल.
हं.
तसं नव्हतं बाबा, खेळायचे बैल दोन नंबरचं राखायचे पण गाडी एक नंबरचीच खेळायची.
हं.
ते
मी बघायचो ना विष्णू शेठ डेअरिंग खूप करायचे, हार किंवा जीत व्हावं पण शरद करायची.
डेअरिंगचा बादशाह होता बाबा, त्यांच्याशिवाय आता आम्हाला पण मजा नाही.
हां.
असा कुठेतरी राहायला लागतं साईडला. त्यां ते होते तेव्हा एकदम बिंदास अड्ड्यामध्ये चला फिरवा ना हे ते चालूच असायचं.
अ, बाबांची कमी किती भासते मला आता?
बाबांची कमी म्हणजे अशी आठवण आहे तरी आहे खूप मला हे वाटतं की असं नव्हतं व्हायला पाहिजे होतं.
हं.
बाबांनी म्हणजे खूप आमच्यावर च रागवायचे खूप, पण फोन पण तसेच करायचे, घरी यायचे आमच्या. नेहमी आम्हाला असं वाटायचं की आहे कोणतरी आपल्या सोबतीला.
मी बाबांना दोन वेळा बोललो होतो बाबा की सर्जाला बंद करा, बाबा बोलायचा जोपर्यंत मी आहे तोपर्यंत सर्जा माझ्यासाठी पळणार, आणि तो दाखवायचा तो मालकासाठी.
तेच ना, बाबा असं बोलायचा का मी आजोपर्यंत सरच्या नंबरमध्येच पळेल ना, नंबरमध्येच पळवलं बाबांनी.
हं.
आणि नंबरमध्येच खेळ करता करता बाबा कधी आम्हाला सोडून गेले काही समजलं नाही.
खूप म्हणजे आठवणी येतात की असा रडू पण येतो कधी कधी.
मौला पाच तारखेची शरद करून आलो ना पण.
एक तिला अशी शरद केली आणि सर्जानी गुलाल पण दिला बाबाला, खूप आनंद होता त्या दिवशी.
हम्म.
खूप आम्ही घरी बसलो. त्याच रात्रीला थोडा बाबाची तब्येत बिघडली, तेव्हापासून बाबा गेले, ते आलेच नाही म्हणजे घरी.
म्हणजे शेवटचा गुलाल घेतला तो पण सर्जेलाच घेतला.
हो, शेवटचा गुलाल घेतला मी त्याच्यावर.
सर्जांनी गुलाल दिला, खूप खूप आनंद केला आम्ही.
हम्म.
शेवटचा गुलाल दिला बाबाला आणि तो गुलाल घेऊनच बाबा गेले. बैला पण बैल पण थोडा नाराजच आहे तेव्हापासून.
हां का?
हां, आमचे गुलाल पण दोन पडले जरा. बाबा होता तेव्हा कोणता बी बैल टाका आणि गाडी टॉपचीच खेळणार आणि गुलाल सर्जा देणारच, कधीतरी पडणार असा गुलाल.
हां.
आणि बाबासारखं पुन्हा होणे नाही बिंजोडमध्ये.
अं, एवढे वर्ष झाले तरी बैल अजूनपर्यंत त्याच जोशामध्ये पळतो, काय सांगाल त्याबद्दल?
त्या दिवसामध्ये पळतो म्हणजे मालकासाठी तो पळाला, खूप पळाला आणि अजून पळायचं होतं, पण आता त्याला मालक दिसत नाही की मालक गेला कुठे.
दादा, तुम्ही बाबांकडून काय शिकलं, म्हणजे बैलगाडी क्षेत्रामध्ये कसं केलं तर थोडक्यात सांगा ना आम्हाला.
बाबांनी खूप शिकवलं. बाबांनी असंच की कोणाची गाडी कधी पकडायची आणि आपल्याला कोणी टाकले ते त्यांच्या खूप लक्षात राहायचं.
हं.
चार महिने हो, दोन महिने हो, की हां याने आपल्याला टाकलं, याची गाडी कधीतरी खेळायची, ती हारो किंवा जितो पण याची गाडी खेळायची
हां. अजूनपर्यंत जे जुने चकडेवाले आहेत ते बोलतात की विष्णू शेठ सगळ्या गाडा मालक होणे नाही, अं, कारण की त्यांनी भल्या भल्यांना पण नाद सोडायला लावले.
ना. खरंच नाद सोडायला लागले. काही जण तर नाव नव्हतं देत. आता आम्ही तर खूप जवळ होतो, बाबाचा असं होता की नाव नव्हतं देत, बाबाला बघितलं ते की नाव नसतं देत.
हं. हं.
बाबा कसं दोन्ही बैल दोन्ही साईडची बैला बघून ठेवायचा, कुठल्या साईडला नाव ते लगेच ब नाव फिरवायचं असं होतं.
आ-
बाबांची मुले आहेत, तिन्ही मुले सपोर्ट करतात आम्हाला पण, आम्ही पण कर जातो कधी बैलांवर लक्ष असतो आमचा पण. ते पण सांगतात आता पण थोडा कमी केला आहे आम्ही, कारण की बाबा नाही आहेत त्याच्या मुलं. बाबाचा खेळ कसा दररोजचा होता, हार जीत त्यांना काही फरक नव्हता पडत.
हं.
असं लपून नाही राहिले की नाव खेळायचे नाही, कोणाच्या भीतीमध्ये नाव नाही दिलं असं कधीच झालं नाही.
हां.
द्यायचे, हारजीत होणारच आहे, आज हारलो तर उद्या जिंकू शकतो ना, अशी होते ते बाबा.
पासून विष्णू शेठला कधी चिरताना बघितलं नाही.
त्यांना चिडायचं म्हणजे हेच नव्हतं, हार हार त्यांना पहिल्यापासून आहे ना, पहिल्यापासून हार जितच झालेत ना ते.
हं.
आता एक जण एक शहर हारला का चिडतात, ते बाईट देतात, तसं नव्हतं त्यांचं. ते शांत एकदम, पण टाकणार समोरच्याला टाकूनच राहणार
हां, पण प्रेमाने मैत्री पण.
प्रेमाने मैत्रिणी. लगेच दुसऱ्या अड्ड्यात आवाज पण देणार स्वतःहून.
हां का?
खूप मालक झाले असे की जे थोडा राग पण झाला आणि लगेच आवाज पण दिला बाबा ते त्यांना.
हं. अं, दादा, देसाईचे विष्णू माया भोईर अं, ते पण आता आपल्यामध्ये निघून गेले. त्यांची आणि विष्णू शेठ पाटील यांची एक कट्टर दोस्ती होती, काय सांगाल त्या दोस्तीबद्दल?
त्यांची दोस्ती म्हणजे विष्णू शेठ माया भोई हे आठवड्यातून एकदा तरी बाबाला भेटायला यायचे की कसं काय करायचं.
हं.
बाबा कधी कधी चिडायचं मुलांवर, येऊन शांत करायचे. आणि त्या त्यांचा नाद पण नाही होऊ शकत दोघांशिवाय नादच. आणि एक पंढरी शेठ फडके आपले, हे बिंजोडमध्ये खेळले, हारले जिंकले, तसंच राहिले ते, कधी राग नाही काय नाही.
हं.
आणि विष्णू शेठ माया भोईर यांच्याबद्दल म्हणजे असं की त्यांची बैला पण खूप बिंजोडला पळाली, खूप नाव केलं त्यांनी.
हं.
त्यांचा ससा बाऊला बी असा होता की खूप शर्ती जिंकल्या त्यांनी.
हां.
बाबाचे कधीच राग नाही, आठवड्यातून एकदा यायचे, आम्ही एकत्रच बसायचो.
अ, प फडके शेठबद्दल काय सांगाल? कारण की फडके शेठ आणि अ, आपले विष्णू शेठ हे दोघं एकत्र असायचे आणि दोघं पण बिंजोलाच नाव खेळायचे, दोघांची खासियत होती.
दोघं असे होते की पहिले बाबांच्या आणि फडके शेठच्या शर्ती पण झाल्या, नंतर एकत्र आले तर खूप मोठा नियोजन करायचे ते, की गाडी मारायची म्हणजे मारायची, अशा खूप मोठ्या गाड्या मारल्या त्यांनी.
हां. हं. हं.
खूप नाव होतं दोघांचं. शेठ फडके आणि विष्णू शेठ पाटील पडले यांचा नाद कोणी केला नाही आणि त्याही खूप दहशत केली म्हणजे बिंजोर क्षेत्रात.
हं.
त्यांचा नाद कोणी करू शकत नाही, त्यांचं नाव अजरामर राहील. ते आपल्यातून गेलेत पण अजरामर नाव राहील त्यांचा.
हं. अजूनपर्यंत त्यांचं दोघांचं नाव निघतो मैदानामध्ये आले की.
निघणार जवसर बिंजो जेव्हापर्यंत म्हणजे बिंजो क्षेत्र आहे तेव्हा दोघांचं नाव जरूर निघणार.
हं. अ, दादा, देसाई कमिटीला फडके शेठचा खूप सपोर्ट होता, त्याबद्दल सा- काय सांगाल?
फडके शेठचा खूप सपोर्ट होता. सव्वीस जानेवारीचा अड्डा इथे आपल्या जवळच खूप सपोर्ट असायचा. आणि विष्णू शेठ पाटील पडलेगावचे बाबा त्यांचा पण खूप सपोर्ट होता.
हं.
पाटी बनवण्यापर्यंत त्यांचं मुलगा शरद शेठ पाटील त्यांचा बी खूप सपोर्ट असतो.
हं.
प्रत्येक अड्ड्याला येतात, फाटीचं वगैरे सर्व नियोजन करतात ते. आणि देसाईचे कमेडीवाले पण जवळचेच आहेत.
हां. हं, दादा, आता विष्णू मामाचं नाव टिकवण्यासाठी कोणकोणती नंदी आपल्याकडे आहेत आता?
आपला तर एक सर्जाचा आहेच, अजून डिस्को आहे, आपला किशन आहे, मारुती आहे, मल्हार आहे आणि आपला छोटा सर्जा.
मल्हार आहे.
आता तो तो जागा आमचा आहे म्हणजे त्याच्यावर भरोसा आहे की पुढे तोच बाबांचं नाव टिकवणार नंबरमध्ये, हा भरोसा आहे.
छोटे सर्जा होता आता आमचा भरोसा आहे.
आणि डिस्कोवर थोडे रुटीनला लागलेत ते, आता बघू त्यांच्यावर आम्ही मोठे मोठे बैलात पैरे करून कसं तरी प नंबरमध्ये खेळण्याचा प्रयत्न करू त्यांच्यावर.
हां का? अ, बंदीच्या काळात जो विष्णू शेठचं नाव चालवला तो डिस्कोनी चालवला, काय सांगाल त्याबद्दल?
डिस डिस्कोनी असा नाव झालेला की लोक उठायच्या अगोदर गुलाल असायचा, आला डिस्को विन झाला.
हां. हां का?
खूप म्हणजे असे दोन तीनच शर्ती हारला असेल तो बंदीच्या काळात आणि पूर्ण बंदी त्याने गाजवली.
हां. कोणकोणत्या नंदीसोबत पळाला तेव्हा डिस्को बंदीमध्ये?
नंदीसोबत विंदनेचा वशा ती गाडी खूप पळाली, विंदनेचा वशा आणि डिस्को खूप गाडी म्हणजे ते एकच शर्यत हारले असतील.
हां. हं. हां.
नंतर डी एस पी वाल्यांचा आपला सरपंच झाला, कोलीकोपाचा वजीर झाला, खूप बैलांसोबत पळाला तो.
अ, मला वाटतं फडके शेठच्या बैलासोबत पण पळाला होता.
फडके शेठचा आपल्या मांगडीचा सुंदर फडके शेठने करार केलता, त्यांच्यासोबत पण आम्ही दोन गाड्या एवढ्या मोठ्या गेलो की डिस्कोच्या सर्वात मोठी शर्यत केलो आम्ही बंदीत.
हां. हं. तेव्हा बंदीत. हां.
साडेतीन चार लाखावर शर्यत होती ती आणि आम्ही शर्यत जिंकलो होती.
हां. हां का?
दोघाही खूप जल्लोष केला बाबांनी आणि फडके शेठनी.
हां. अ, बाबा, तुम्ही विष्णू शेठबद्दल दोन शब्द काय सांगाल?
विष्णू शेठ शब्द दोन शब्द काय सांगायचं म्हणजे तो होताच एकदम लहरी माणूस होता ना, त्याची म्हणजे आम्हाला काही तकलीफ काय नाही काय नाही.
हां.
सर्व बैलांना आम्हाला आता काही गरम झाला संध्याकाळी तरी सकाळी उजराला आम्हाला न्यायला लगे गाडी घेऊन घरी यायचा.
हां.
हां, मग चा काय रे यायचं नाही का अजून, लगेच आम्हाला असं बोलायचा. मग लगे आपल्याला गाडी घेऊन लगेच सांगते यायचा.
हां.
मग चला जायचा अड्ड्याला, बैल भरला का लगेच बोलायचा चला आता निघू.
त्यांच्या खेळाबद्दल काय सांगाल, कसं खेळ होता?
त्यांचा खेळ म्हणजे असा होता का तो हरो का जितो कोणी असो, बिंजोरचं नाव द्यायचं म्हणजे द्यायचं, नाही दिला तरी पण तो कोणाचा नाव असला एक नंबरचा तेव्हा फिरवायचाच ठेवीन असं.
हां आ- हां, म्हणजे एक दहशत करून ठेवली होती.
बाबाचा असं म्हणजे एक नाव होता.
दहशत दहशत
दहशत म्हणजे दोन्ही जिल्हे आणि रायगड जिल्ह्यामध्ये ना ठाणे जिल्ह्यामध्ये पण अशी त्यांची दहशत होती बाबाची.
हां, अं, बाबांनी खूप सारा नाव केला बैलगाडी क्षेत्राने.
हो हो, खूप नाव मग बाबांनी पण केला नाव ना, बाबाच्या सर्जानी पण केला ना, डिस्कोनी पण केला.
खूप खूप नाव आहे.
हां, ठीक आहे. आता खूप वेळ दिल्याबद्दल खूप खूप अभिनंदन.